तर मंडळी, स्वयंपाक आहे चुलीवर बनवलेला, अगदी खरपूस भाकरी, मातीच्या मटक्यामध्ये शिजवलेलं चिकन फ्राय आणि खूप सारे सॅलेड आणि त्याच शेणानं सारवलेल्या जाग्यावर बसून जेवणाची मजा चुलीपुढं बसून खूप भारी असते हो. पण व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि पुन्हा असे चुलीवरच्या स्वयंपाकाचे व्हिडिओ पाहायचे असेल ना, शेतातली मौज मजा, चुलीवरचे स्वयंपाक, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आज चुलीवरती ना मस्त असं चिकन फ्राय बनवायचे, तर त्यासाठी मी मसाला काढायला घेतलेला आहे. तर आपल्याला आता चूल पेटवायची. तर हे बघा, मसाल्यासाठी मी काय काय घेतलं आहे. तर चला आता आपण मसाला काढून घेऊया आधी आणि चूल पेटवून चुलीवरती वाटण भाजून घेऊ. नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण करणार आहोत आज चिकन फ्राय. तर बघा, त्यासाठी मी हे सर्व साहित्य घेतलं आहे आणि आता मी हे चांगलं चिरून घेते मस्त आणि आपल्याला मसाल्यातलीच फ्राय बनवायची. तर त्यासाठी मी आलं घेतलं आहे आणि रस्सा भाजीमध्ये मी टमाटर नाही घालत आहे, पण चिकन फ्राय करायची म्हणून मी आज टमाटर घेतलं आहे घालायला. तर आपण आधी आलं चिरून घेऊ. कांदा शेवटी कापायचा, कारण कांद्याने ना डोळ्याला कडू येते. मग अगोदर आलं, खोबरं, लसूण घ्यायचा, टमाटर घ्यायचं. आपण यामध्ये अर्धच टमाटर घालणार आहे. आता आपण कांदा चिरून घेऊ चांगला. कांदा मोठा आहे त्यामुळं एकच कांदा भरपूर झाला आपल्याला. तर आता आपण हा लसूण सोलून घेऊ आणि लसणाची साल मी जास्ती काढत नाही, पातळ साल असते, गावरान लसूण आहे आपला, त्यामुळे त्याची साल एकदम पातळ असते. तर हे पा आपण हे एवढा वाटण काढलेलं आहे आणि आता हे मस्त तेलामध्ये तळून घेऊया.
एकदा शिलते बघ तू मटर टाकून कांदा मिरची सोया सूपच्या टाइम.
पण चुलीवरचं खाण्याची चव काही न्यारीच असते, अगदी छान मस्त. आपलं वाटण छान तळून झालंय. आता आपण ना चिकन शिजायला घालूया. धुवून घेऊ आधी आणि मग शिजायला घालू.
तर हे बघा आपलं वाटण पाट्यावरती अगदी मस्त झक्कास वाटण चालू आहे आणि माझी सुनबाई वाटण वाटते. तर पाट्यावरलं वाटलेला मसाला खूपच मस्त असतो आणि चुलीवर शिजलेलं चिकन दोन्हींची जोड जर मिळाली तर काही विचारूच नका, खूपच भारी, एकदम मस्त अगदी. तर हे बघा, तर चला आपल्याला हे बघा हे मातीचा मटका आहे आपला आणि याच्यावरती आता चुलीवरती आपल्याला चिकन करायचं आहे. तर हा कांदा ना आधी वाटणाबरोबरच तळून घेतलेला आहे, त्यातला थोडा ठेवला आणि थोडा वाटणात घातला आहे. तर कांदा आपला तळून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकून शिजवून घेणार आहे. हां, तर आपण आता याच्यात हळद मीठ टाकून घेणार आहे. तर आता मीठ टाकले आणि ही हळद हळद मीठ टाकले की मस्त हलवून घ्यायचं, असं छान हलवायचं, एकत्र करायचं आणि मग सगळ्या पिसांना हळद मीठ लागलं पाहिजे. कांदा तर आपला पहिलाच लाल झालेला होता. आता त्यामध्ये आपण टाकल्यात मसाले आणि अगदी छानपैकी हलवून घ्यायचं मस्त तेलामध्ये, कारण आपल्याला परत तेल टाकायचं नाही, आपल्याला एकदम टाकायचं सगळं संगच. तर आता आपण वाटण परतून घेऊ त्यामध्ये. हे आपलं पाट्यावर वाटलेलं वाटण, तर हे चांगलं छानपैकी शिजवून घेऊ आपण या तेलामध्ये, फ्राय करून घेऊ त्याची आणि नंतर आपण हे चिकन टाकणार आहोत त्यात. अगदी तेल सुटेपर्यंत मस्त शिजवून द्यायचं आधी आणि नंतर टाकायचं. बघा आपला मसाला किती छान शिजलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण चिकन पीस टाकणार आहोत, कारण आपण काही शिजवून घेतलेले नाहीत आधी, डायरेक्ट आपण ना मस्त फ्राय बनवायला टाकणार आहोत. कारण शिजवले असले म्हणजे मग त्याच्यामध्ये आपण आळणी रसा टाकला ना, जरा आळणी म्हणजे खारा रसा टाकला की ते शिजतं चांगलं मसाला. तसं आपल्याला काय जास्ती पाणी न घालता आपल्याला बनवायचं आहे, अगदी सुक्कं सुक्कंच, थोडंसं लखतपीत नाही तर आपलं सुक्कंच बनवायचं. तर आता हे वाटणाचं पाणी टाकून घेऊ. आता हे छान गरम झालंय आणि हे वाटणाचं पाणी त्यामध्ये अगदी मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला, अगदी थोड्या पाण्यात शिजवायचं आहे आपल्याला. तर हे बघा आपल्याला शिजायला लागणार आहे हे पाणी एवढं आणि आता याच्यावरती आपण झाकण ठेवून थोडा वेळ शिजून देऊ. एका अर्ध्या तासाच्या आत आपलं शिजून होणार अगदी मस्त.
तर आपल्या चिकनला अर्धा तास झाले आणि हे बघा आपलं चिकन शिजलंय मस्त, अगदी खूपच छान. बघा चिकन आपलं तिकडून उतरून इकडं ठेवलंय तरी कशा उकळ्या चाललेल्या आहेत अजून, एकदम मस्त असं. आणि हे सॅलेड हे खाल्लंच पाहिजे ना आपण. ह्या भाकऱ्या तर हे मी पीठ बनवलं आहे ना, तर त्या पिठाची भाकरी करते मी मला, आणि खरंच खूपच छान लागते बरं का. आणि ह्या बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या मस्त, आणि चुलीवरच शिजलेला इंद्रायणीचा हा भात. तर चला आता जेवण करायला या तुम्ही पण आमच्याबरोबर.